आज सकाळी दहा वाजता ते जालन्यातील अंतरवाली सराटीतून लाखो मराठा बांधवांसह मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत. तर एकोणतीस ऑगस्टला सकाळी दहा वाजल्यापासून जरांगे पाटील मुंबईच्या आझाद मैदानावर आमरण उपोषणाला सुरुवात करतील. हायकोर्टानं त्यांना हायकोर्टानं त्यांना आझाद मैदानावरती आंदोलन करण्यास मनाई केली आहे. पण असं असलं तरी जरांगे आझाद मैदानावरच आंदोलनावरती ठाम आहेत. न्यायदेवता आम्हालाही न्याय देईल, आमचे वकील कोर्टात बाजू मांडतील असा आशावाद जरांगे पाटलांनी व्यक्त केलाय. आणि म्हणून आज न्यायालय आंदोलनावरची मनाई कायम ठेवत ठेवतं की मनोज जरांगेंना आंदोलन करण्यासाठी अटी शर्तींसह परवानगी देतं हे बघणं महत्त्वाचं आहे. तर आपण बघतोय सत्तावीस ऑगस्ट सकाळी दहा वाजता मुंबईच्या दिशेनं ते रवाना होणार आहेत. अठ्ठावीस ऑगस्टला ते शिवनेरी या ठिकाणी पोहोचतील. गडाकडे एकोणतीस अठ्ठावीस ऑगस्टलाच पुन्हा ते चाकणवरून तळेगावकडे जाणार आहेत. अठ्ठावीस ऑगस्टलाच ते संध्याकाळी आझाद मैदानात पोहोचतील आणि एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावरती ते बेमुदत उपोषण सुरू करतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.